जे.जे. मगदूम अभियांत्रिकीमध्ये बौद्धिक संपदा अधिकार IPR या विषयावरती कार्यशाळा संपन्न. डॉक्टर जे.जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग व मायक्रोवेव्ह कन्सल्टन्सी बडोदा यांच्या संयुक्त विद्यमाने बौद्धिक संपदा अधिकार, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट या विषयावरती कार्यशाळा संपन्न झाली. कार्यशाळेचे नियोजन महाविद्यालयाच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेलकडून करण्यात आले होते. तांत्रिक शिक्षण ही संशोधनाची जननी आहे. महाविद्यालयामध्ये विद्यार्थी शिक्षण घेत असल्यापासून त्यांच्या अंगी संशोधनाची वृत्ती जोपासली जाऊन नवीन संशोधनाला दिशा मिळावी म्हणून महाविद्यालयाकडून अशा कार्यशाळेचे आयोजन केले जाते, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी दिली. कार्यशाळेमध्ये मायक्रोवेव्ह कन्सल्टन्सीचे श्री ध्रुव ब्रह्मभट्ट व पूजा मेनन यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. संशोधक व वापरकर्ता यांच्यातील करार म्हणजेच पेटंट. संशोधकाचा संशोधन प्रकल्प दुसऱ्यास बहाल करताना कायदेशीररित्या संशोधकाला बौद्धिक संपदा अधिकार या कायद्यानुसार या संशोधनाचे हक्क मिळवता येतात, असे विवेचन कार्यशाळेमध्ये मार्गदर्शकांनी केले. कार्यशाळेचे नियोजन रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेलचे डॉक्टर डी. बी. देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापिका सुप्रिया चौगुले यांनी केले. सदर कार्यशाळेस डॉक्टर शुभांगी पाटील, सर्व डीन्स, विभाग प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.